14 फेब्रुवारी, जगभरात प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. पण आपण जी सेंट व्हॅलेंटाईनची गोष्ट ऐकतो ती ती किती खरी आहे? म्हणजे एक क्रूर सम्राट, एक धाडसी पुजारी आणि फ्रॉम your Valentine अशी सही केलेली एक चिठ्ठी. ही एक सुंदर कथा आहे, पण आज आपण या कथेच्या केवळ पृष्ठभागावर नाही राहणार. आज आपल्याकडे The Legacy of Saint Valentine हे कथन आहे, पण आपण ते एका वेगळ्या नजरेने पाहणार आहोत. आपण या कथेच्या मुळाशी जाऊ, इतिहासाची पानं चाळू आणि समजून घेऊ की ही एकच कथा आहे की अनेक कथांचं एक एकत्रीकरण आहे. तर मग एका शक्तिशाली सम्राटाच्या विचित्र नियमापासून सुरुवात करूया. त्याला वाटायचं की अविवाहित पुरुष अधिक चांगले सैनिक बनतात. हे खरं आहे का? आणि असं का वाटायचं त्याला?
हो, ही गोष्ट बऱ्याचदा सांगितली जाते. आपण बोलतोय तिसऱ्या शतकातल्या रोमबद्दल. तेव्हा सम्राट होता क्लॉडियस दुसरा, ज्याला क्लॉडियस गॉथिकस असंही म्हटलं जायचं. आणि त्याचा काळ म्हणजे रोमसाठी प्रचंड अस्थिरतेचा काळ होता, ज्याला तिसऱ्या शतकाचं संकट म्हणतात. साम्राज्यावर चारी बाजूंनी हल्ले होत होते, अंतर्गत बंडखोरी होती. अशा वेळी त्याला एका मोठ्या आणि निष्ठावान सैन्याची गरज होती.
अच्छा, म्हणजे हा काही त्याचा वैयक्तिक विचित्र विश्वास नव्हता, तर ती एक लष्करी गरज होती.
अगदी बरोबर. त्याची विचारसरणी अशी होती की विवाहित पुरुष आपल्या कुटुंबाच्या काळजीने युद्धावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाहीत. त्यांच्या मनात नेहमी घरी परतण्याची ओढ असते. त्यामुळे अविवाहित तरुण सैनिक जास्त आक्रमक आणि निर्धास्तपणे लढतील असं त्याला वाटत होतं.
आणि म्हणूनच त्याने तरुण पुरुषांच्या लग्नावर बंदी घातली.
हो, असं म्हटलं जातं. ही राज्याची गरज आणि मानवी भावना यांच्यातला थेट संघर्ष होता.
आणि याच संघर्षात व्हॅलेंटाईन नावाच्या पुजाऱ्याने प्रवेश केला. त्यांनी या नियमाला आव्हान देण्याचं ठरवलं.
इथेच गोष्ट थोडी गुंतागुंतीची होते, कारण ऐतिहासिक नोंदींनुसार कमीत कमी तीन वेगवेगळे व्हॅलेंटाईन होते, जे संत म्हणून ओळखले जातात.
तीन?
हो, तीन. आणि ज्यांचा मृत्यू 14 फेब्रुवारीच्या आसपास झाला होता. एक रोमचा पुजारी होता, दुसरा टर्नीचा बिशप होता आणि तिसऱ्याबद्दल तर फारशी माहिती उपलब्ध नाही, जो आफ्रिकेत शहीद झाला होता असं मानतात.
अरे वा, म्हणजे आपण ज्या एका व्हॅलेंटाईनची गोष्ट ऐकतो ती कदाचित या तिघांच्या कथांचं मिश्रण असू शकते.
बरोबर. आज आपण जी लोकप्रिय कथा ऐकतो ती मुख्यत्वे 13व्या शतकात लिहिलेल्या the golden legend ह्या पुस्तकातून येते.
म्हणजे घटना घडल्यानंतर जवळपास 1000 वर्षांनी ती लिहिली गेली.
हो, त्यामुळे त्यात अनेक नाट्यमय आणि म्हणजे काल्पनिक गोष्टी जोडल्या गेल्याची शक्यता आहे. पण या कथेचा गाभा तोच आहे, एक पुजारी जो सम्राटाच्या इच्छेविरुद्ध जाऊन प्रेमींची लग्न लावत होता.
ठीक आहे, तर या गोल्डन लेजंडमधल्या कथेनुसार व्हॅलेंटाईन रात्रीच्या अंधारात गुपचूप लग्न लावत असे. कल्पना करा तो काळ, शहरावर सम्राटाची दहशत आणि त्या दहशतीखाली दोन जीव प्रेमाच्या शपथा घेत आहेत.
हो, आणि हे लक्षात घ्यायला हवं की त्या काळातल्या रोमन समाजात लग्न हे फक्त एक वैयक्तिक नातं नव्हतं.
ते एक सामाजिक आणि आर्थिक करार होता. त्यावर बंदी घालणं म्हणजे लोकांच्या आयुष्यात खूप मोठा हस्तक्षेप होता. त्यामुळे व्हॅलेंटाईन जे करत होता तो फक्त प्रेमींना एकत्र आणण्याचा प्रयत्न नव्हता.
मग ते काय होतं?
तो एकाच वेळी दोन गोष्टी करत होता. एक म्हणजे तो शांतपणे राजकीय प्रतिकार करत होता. हा विद्रोह तलवारीने किंवा म्हणजे हिंसेने केलेला नव्हता. तो प्रेमाच्या आणि विश्वासाच्या शक्तीने केलेला होता. आणि दुसरं जे अधिक महत्वाचं आहे, तो त्याचं धार्मिक कर्तव्य पार पाडत होता.
धार्मिक कर्तव्य.
हो, ख्रिश्चन धर्मात लग्न हे एक पवित्र बंधन मानलं जातं. त्याच्यासाठी लग्न हा देवाचा आशीर्वाद होता आणि सम्राटाचा नियम त्या आड येत होता.
अच्छा, म्हणजे हा संघर्ष जितका राजकीय होता तितकाच तो धार्मिकही होता.
अगदी.
पण असं म्हणतात ना की रहस्य जास्त काळ लपून राहत नाही. अखेर हे सम्राटाच्या कानावर गेलं आणि व्हॅलेंटाईनला अटक झाली.
हो, आणि त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. आता इथून पुढे कथेला एक भावनिक वळण मिळतं, जे कदाचित इतिहासापेक्षा दंतकथेच्या जास्त जवळ आहे.
तुम्ही तुरुंगाधिकाऱ्याच्या मुलीबद्दल बोलत आहात का? ती गोष्ट की ती व्हॅलेंटाईनला भेटायला यायची आणि त्यांच्यात एक वेगळं नातं तयार झालं होतं.
अगदी तेच. कथा अशी आहे की तुरुंग अधिकाऱ्याची मुलगी अंध होती आणि व्हॅलेंटाईनच्या प्रार्थनेने तिची दृष्टी परत आली, असा एक चमत्कार कथेला जोडला जातो. त्यांच्यात एक सुंदर निखळ नातं तयार झालं. हे एक महत्वाचा प्रश्न निर्माण करतं की मोठ्या संकटाच्या काळातही जिथे सगळी आशा संपलेली असते, तिथे मानवी संबंध कसे टिकून राहतात आणि एकमेकांना आधार देतात.
पण तुम्ही म्हणालात की हा भाग दंतकथेच्या जास्त जवळ आहे, म्हणजे इतिहासकार यावर शंका घेतात.
हो, अनेक इतिहासकारांच्या मते तुरुंग अधिकाऱ्याच्या मुलीची, तिच्या अंधत्वाची आणि त्या चमत्काराची गोष्ट मूळ कथेत नव्हती.
अच्छा.
ती नंतरच्या काळात कथेला अधिक प्रभावी आणि भावनिक करण्यासाठी जोडली गेली असावी. यावरून आपल्याला हे समजतं की एखादी ऐतिहासिक घटना कशी हळूहळू एका लोककथेत बदलते, जिथे लोकांच्या भावनांना आवाहन करणारे घटक अधिक महत्वाचे ठरतात.
हे खरंच खूप रंजक आहे. म्हणजे आपण जी हृदयस्पर्शी कथा ऐकतो ती मुळात कथेला अधिक आकर्षक बनवण्यासाठी नंतर जोडलेली असू शकते. आणि याच कथेतून फ्रॉम your Valentine ही प्रसिद्ध सही आली, बरोबर?
हो. कथेनुसार 14 फेब्रुवारीला फाशी देण्यापूर्वी व्हॅलेंटाईनने त्या मुलीसाठी एक चिठ्ठी लिहिली आणि खाली सही केली, फ्रॉम your Valentine.
हा फक्त एक संदेश नव्हता, तर एका आशेचा, एका मूल्याचा तो शेवटचा उद्गार होता. त्याने हे दाखवून दिलं की शरीर तुरुंगात असू शकतं, पण प्रेमाची भावना कैद करता येत नाही.
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर या दोन शब्दांनी एका व्यक्तीच्या बलिदानाला सार्वत्रिक प्रतीक बनवलं. पण जर आपण हे मान्य केलं की तुरुंगाधिकाऱ्याची मुलीची कथा नंतर जोडली गेली तर?
तर मग ही चिठ्ठी कोणासाठी होती हा प्रश्न निर्माण होतो.
बरोबर. पण मला वाटतं ती कोणासाठी होती यापेक्षा ती काय दर्शवते हे जास्त महत्वाचं आहे. ते धैर्य, त्याग आणि आपुलकीचं प्रतीक बनलं.
ठीक आहे. तर एका पुजाऱ्याचा मृत्यू झाला, पण त्याची कथा अजरामर झाली. पण माझा प्रश्न हा आहे की एका संताच्या पुण्यतिथीचा दिवस, जो मुळात एक दुःखाचा दिवस असायला हवा, तो प्रेमाचा उत्सव साजरा करण्याचा दिवस कसा बनला? याचं काही वेगळं कारण आहे का?
नक्कीच आहे. आणि याचं उत्तर प्राचीन रोमच्या मूर्तिपूजक परंपरांमध्ये दडलेलं आहे. ख्रिश्चन धर्माच्या प्रसारापूर्वी रोमन लोक फेब्रुवारी महिन्याच्या मध्यात लुपरकेलिया नावाचा एक सण साजरा करायचे.
लुपरकेलिया हे काय होतं?
हा एक अतिशय जुना आणि जंगली सण होता, जो प्रजनन आणि शुद्धीकरणाशी संबंधित होता.
अच्छा.
या दिवशी तरुण पुरुष एका पेटीतून तरुण मुलींची नावं चिठ्ठीवर उचलत आणि मग वर्षभरासाठी ती मुलगी त्या मुलाची जोडीदार म्हणून राहत असे. हा सण रोमच्या संस्थापकांशी, रोम्युलस आणि रेमस यांची जोडलेला होता.
म्हणजे तो प्रजनन आणि वसंत ऋतूच्या आगमनाचा उत्सव होता.
अगदी.
म्हणजे आजच्या व्हॅलेंटाइन डेच्या अगदी विरुद्ध. कुठे तो जंगली सण आणि कुठे आजचं कार्ड्स आणि चॉकलेट्स देणं. मग या दोन गोष्टींचा संबंध कसा लागला?
जेव्हा चौथ्या आणि पाचव्या शतकात ख्रिश्चन धर्म रोमचा अधिकृत धर्म बनला, तेव्हा चर्चने अशा जुन्या मूर्तिपूजक परंपरा बंद करण्याचा प्रयत्न केला. पण लोकांच्या मनातून त्या परंपरा पूर्णपणे काढून टाकणं कठीण होतं. त्यामुळे चर्चने एक हुशार मार्ग अवलंबला. त्यांनी जुन्या सणांच्या जागी ख्रिश्चन सण आणले.
अच्छा, म्हणजे जुन्या सणाला नवीन ओळख दिली.
अगदी तसंच. पोप गेलेशियसने पाचव्या शतकाच्या शेवटी लुपरकेलिया सणावर बंदी घातली आणि त्याच काळात 14 फेब्रुवारी हा दिवस सेंट व्हॅलेंटाईनचा सन्मान करण्यासाठी निवडला गेला.
म्हणजे ही एक प्रकारे जुन्या जंगली सणाला एका ख्रिश्चन शहीदाच्या नावाने बदलण्याची एक रणनीती होती.
बरोबर. सुरुवातीला याचा प्रेमाशी थेट संबंध नव्हता, तो फक्त एका संताचा स्मृतिदिन होता.
मग प्रेमाचा संबंध कधी आणि कसा जोडला गेला?
तो खूप नंतर जोडला गेला. मध्ययुगात विशेषतः इंग्लंड आणि फ्रान्समध्ये अशी समजूत होती की फेब्रुवारीच्या मध्यात पक्षी आपले जोडीदार निवडतात.
अच्छा, पक्षी.
हो. प्रसिद्ध इंग्रजी कवी जेफ्री चौसरने त्याच्या पार्लमेंट ऑफ फाउल्स या कवितेत या दिवसाचा संबंध प्रणय आणि प्रेमाशी जोडला.
त्यानंतर हळूहळू लोकांनी 14 फेब्रुवारीला आपल्या आवडत्या व्यक्तीला प्रेमपत्र लिहिण्यास सुरुवात केली.
वा, म्हणजे एका शहीदाचा स्मृतिदिन, एका प्राचीन मूर्तिपूजक सणाची जागा आणि पक्ष्यांच्या प्रणयाची कल्पना या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन आजचा व्हॅलेंटाइन डे तयार झाला.
अगदी. ही गोष्ट वाटते तितकी सरळ नाहीये.
यात इतिहास आहे, दंतकथा आहे, धर्मांतर आहे आणि निसर्गाच्या निरीक्षणाचाही भाग आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की व्हॅलेंटाईनची कहाणी ही केवळ एका प्रेमकथेपुरती मर्यादित नाही.
खूप वेगळं आणि गुंतागुंतीचं असू शकतं.
आणि आज जेव्हा कोणी बी माय व्हॅलेंटाईन म्हणतं, तेव्हा ते नकळतपणे त्याच प्राचीन इतिहासाचा, त्या दंतकथेचा आणि त्या बदलांचा एक भाग बनत असतात.
कथेचा मूळ संदेश आजही तितकाच महत्वाचा वाटतो. खरं प्रेम हे निवडलं जातं, ते जबरदस्तीने लादलं जात नाही.
हो, या कथेचं वैशिष्ट्य हे आहे की ती भीती आणि दडपणशाहीवर प्रेमाच्या विजयाची सार्वत्रिक भावना व्यक्त करते. व्हॅलेंटाईनच्या कथेची ऐतिहासिक सत्यता कितीही असो, पण ती ज्या मूल्यांचं प्रतीक आहे, म्हणजे धैर्य, त्याग आणि मानवी संबंधांची शक्ती, ती मूल्य कालातीत आहेत. ही एक आठवण आहे की अगदी अंधारलेल्या काळातही साधे मानवी संबंध प्रचंड शक्ती देतात.
ही चर्चा आपल्याला एका विचारासोबत सोडून जाते. आजच्या जगात जिथे अनेकदा नियम, सामाजिक दबाव किंवा अगदी तंत्रज्ञानही आपल्या नात्यांच्या आड येतं, तिथे व्हॅलेंटाईनच्या त्या धाडसी कृतीचा अर्थ काय असू शकतो आणि आपण आपल्या आयुष्यात खऱ्या मानवी संबंधांच्या बाजूने उभं राहण्याचं धाडस कसं दाखवू शकतो?